धाराशिव जिल्ह्याचे खासदार Omraje nimbalkar हे Nitesh Raneवरती चांगलेच संतापले. त्याचं झालं असं की Nitesh Rane हे काल धाराशिवच्या दौऱ्यावरती होते. त्यावेळेस धाराशिवमध्ये जाऊन त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, विरोधी पक्षाच्या आमदाराचे आणि खासदाराचे निधी भाजपनेच थांबवले आहेत. त्यामुळे कोणत्याही विरोधी पक्षाच्या आमदाराला आणि खासदाराला निधी भेटत नाही. भाजप हा सर्वांचा बाप आहे, त्याच्या म्हणण्यानुसारच सगळ्यांनी चालायचं, असं Nitesh Rane यांच्या बोलण्यामधून स्पष्टपणे जाणवलं. यालाच उत्तर देताना Omraje nimbalkar म्हणाले, यांना सत्तेचा माज आलाय आणि हा सत्तेचा माज जनताच उतरवेल. यांनी विरोधी पक्षाच्या आमदाराच्या खासदाराचा निधी थांबवला. हा निधी काय त्यांच्या घरचा निधी नाही, त्यांच्या वडिलांचा निधी नाही, हा सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधून आलेल्या पैशाचा निधी आहे. बरं झालं या Nitesh Raneनी लोकांना स्पष्टपणे सांगितलं, भाजपनेच विरोधी पक्षाच्या आमदाराचा खासदाराचा निधी थांबवलाय. Nitesh Raneच्या याच बोलण्याला उत्तर देताना निंबाळकरांनी राणेला चांगलंच सुनावलंय. नेमकं काय घडलंय चला सविस्तर पाहू. अगोदर राणे काय म्हणाले होते ते ऐका, त्यानंतर निंबाळकर यांनी काय उत्तर दिलं ते पाहू.
ज्या पद्धतीने एकत्र पद्धतीने काम करत आहात, कुलकर्णी साहेब तुमच्या नेतृत्वाखाली मी अपेक्षा व्यक्त करून जाईन की 2029ला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळेचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण वाटचाल सुरू करू आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तर आपल्याला देतच आहे. एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले ते कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे. नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्याला देवेंद्र फडणवीस म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हा भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिळून दे, 4 दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे आणि शेवटी मग कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही, ते हळू टप्प्याटप्प्याने कळेल. आणि मग बाकीचे जे काही उबाठाचे कोण आमदार आणि कोण खासदार ते जास्त किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा, आपण काय 100% मंत्री सारखे वागत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये. साहेबांना आठवण करून द्यायला लागते, अरे नितेश तू आता मंत्री झालाय. पण शेवटी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं ती भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर ती काय भाषा चालणार नाही. अगर समोरचा अगर प्रेमाने बोलत असेल तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रेमाने बोलेल, पण समोरचा अगर वाकड्यात जायचं ठरत असेल तर मग तो कॉन्ट्रॅक्ट कुलकर्णी साहेब आमच्याकडे द्या, आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने, काय चिंता करू नका, सगळ्या बाबतीत आहे. आता पण मी कलेक्टर कार्यालयाच्या नंतर तुम्हाला माहिती आहे अँटी चेंबरमध्ये भेट देऊन आलेलो आहे. इकडचे काही होते अधिकारी, सगळेच आहेत असे नाही, पण काय आहेत मस्ती करणारे आमच्या कार्यकर्त्यांबरोबर भारतीय जनता पक्ष आणि परिवाराच्या आहेत नाही. त्यांना थोडं आठवण देऊन आलो की बाबा विसरू नका, बदलीचा जेव्हा चिठ्ठी हातात येईल.
दादा, Nitesh Rane काल धाराशिव जिल्हा दौऱ्यावर होते. त्यांनी बरेच असे वक्तव्य केले की डीपीडीसी असेल किंवा तुमच्या बाबत वक्तव्य केलं, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि एक प्रकारे जे वक्तव्य केलं त्याच्या माध्यमातून धाराशिवच्या जनतेच्या सुद्धा लक्षात आलं असेल की जिल्हा नियोजन समितीच्या निधीला आम्ही स्थगिती दिली. त्यांनी स्थगिती दिल्यामुळं धाराशिवमधल्या जी शहरात राहणारी लोक आहेत, ग्रामीण भागात राहणारी लोक आहेत, त्यांना त्या दलिंदर चिखलाच्या रस्त्यानं प्रवास करावा लागतोय, खड्ड्यानं जावं लागतंय, अनेक ऍक्सिडेंट होऊन तिथं लोक मृत्युमुखी पडतायत. ही सामान्य जनतेच्या तर लक्षात आलं की हा निधी थांबवल्यामुळे हे सगळं आपल्याला भोगायची पाळी आहे. शेतकऱ्यांना त्यांचे ट्रान्सफॉर्मर, डीपी जे असतात शेतातले, ती मिळत नाहीत. पाणी असून त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी स्वतःच्या पिकाला पाणी देता आलं नाही. त्याही शेतकऱ्याच्या लक्षात आलं असेल की ह्यांनी निधी थांबवल्यामुळे आता हा जो काही त्रास आहे तो आम्हाला भोगावा लागतो. आणि सगळ्यात महत्वाचं, हा जो निधी आहे धाराशिव जिल्हा नियोजन समितीचा, हा निधी काय कणकवलीची वडिलोपार्जित इस्टेट प्रॉपर्टी विकून त्या ठिकाणी दिलेला निधी आहे का हो? जर त्यांची वडिलोपार्जित जमीन विकून जर दिलेला निधी असेल तर जरूर त्यांनी त्याच्यावर अधिकार सांगावा. पण हा जो निधी आहे, हा निधी हा सर्वसामान्य माणसाकडनं जो जीएसटी आपण वसूल करतो, जो टॅक्स आपण वसूल करतो, त्या माणसाचा हा पैसा आहे. आणि त्या पैशावर जर अशा पद्धतीनं आपण अधिकार सांगत असू तर संविधानाच्या त्या शपथेचं काय झालं? मला वाटतं ह्याचा विचार आता त्यांनी करणं गरजेचं आहे आणि ह्याचा विचार जनता करते. आपण टाकलेल्या महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलं असेल की आपण टाकलेल्या मताची सूज यांना कशी आलेली आहे आणि आता आपण सत्ता आली म्हणजे आपणच मालक झालो. मला वाटतं अशा पद्धतीचं जे वागणं आहे त्याची सूज जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. मला आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचंय की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं वचन म्हणजे कर्जमाफी करायचं वचन त्यांनी जनतेला दिलं होतं निवडणूक काळात.
लाडक्या बहिणीचे 1500 2100 रुपये करायचं वचन त्यांनी जे आमच्या लाडक्या बहिणीला दिलं होतं. मला वाटतं ह्या सगळ्या घोषणेचं काय झालं याचा विचार त्यांनी करावा आणि निश्चितपणे जनता ह्यांचा हिशोब केल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही आणि स्वस्थ राहणार नाही.
भाजप जे मत्स्य व्यवसायाच्या संदर्भात जी ही आहे ती भाजपच्या कार्यकर्त्यालाच ठेकेदारी द्यावी असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. दुसरा प्रश्न, खासदार आणि आमदार जास्त किरकिर करतात, मला अधूनमधून बोलवत जावा असं सुद्धा ते म्हणले.
मला तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय, म्हणजे भाजपचा कार्यकर्ता असेल तरच ठेका, भाजपचा कार्यकर्ता असेल तरच निधी, बाकीच्या जनतेनं कुठं जायचं मग? जनता ही बघते सगळं आणि अतिशय बारकाईनं बघते. आणि त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या पार्टीच्या पाठीमागे जे लिहिलेलं असतंय, तुम्ही बघा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे बॅनर असते, त्याच्यावर लिहिलेलं असते राष्ट्र प्रथम, पार्टी द्वितीय आणि व्यक्ती तृतीय. हे काय प्रकार आहे मग? म्हणजे जनतेला काही त्रास सहन करायची वेळ आली, लोक मेले तरी चालतील, पण काय अन्याय झालाय ती तरी सांगा आम्हाला भाजपच्या कार्यकर्त्यावर. कार्यकर्ताच त्यांना त्या ठिकाणी सांभाळायचा आहे. ह्या वृत्तीनं, ह्या प्रवृत्तीनं जर कोणी चालत असेल, आणि सगळ्यात महत्वाचं, मी निवडणूक लढवली, मी एका पक्षाकडनं निवडणूक लढवली, पण जेव्हा मी निवडून येतो तेव्हा त्या ठिकाणी संविधानातील तरतुदीप्रमाणे ईश्वराला साक्ष ठेवून स्मरण करून मी शपथ घेतलेली असती की मी कोणाविषयीही ममत्व भाव किंवा आकस भाव न ठेवता सर्व समान आहेत असं समजून काम करीन. काय झालं त्याचं? त्याचं झालं काय? मग ती शपथ म्हणजे संविधानाचाही बोजारा वाढला, लोकशाहीचा बोजारा तुम्ही त्या ठिकाणी लावलाय आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं आचरण एका मंत्र्याच्या तोंडातून येत असेल तर ते खरंच दुर्दैवी आहे. जनता याचा हिशोब येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकीत घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, निश्चितपणे करेल. आणि दुसरा प्रश्न तुमचा की किरकिर, आता सामान्य लोकांच्या अडचणी आहेत, त्यांना जर ती किरकिर वाटत असेल तर अशी किरकिर आम्ही रोज करणार आहे. लोकांना जाताना त्रास होतोय, लोक ऍक्सिडेंट होऊन ती खड्ड्याच्या रस्त्यामुळे मरतेत, विद्युत त्या ठिकाणी डीपी जे आहेत लाईटचे ते न मिळाल्यामुळं त्या लोकांना विद्युत लाईट मिळत नाही, पाणी असून देता येत नाही. उमरग्याच्या दवाखान्यामध्ये औषधाची खरेदी विक्री थांबली तुम्ही स्टे आणल्यामुळं, अनेक रुग्ण त्या ठिकाणी पैसे नसल्यामुळं औषध घेऊ शकत नाहीत आणि त्या स्वतःच्या आजारावर उपचार करू शकत नाही. हे प्रश्न सामान्य जनतेचे प्रश्न जर तुम्ही किरकिर समजत असाल तर ही किरकिर आम्ही रोज करणार आहेत. त्यामुळं शासनालाही बुरदंड नको, त्यांनाही त्रास नको. इथं धाराशिवमध्ये कुठंतरी त्यांच्यासाठी जागा शोधा, एखादं घर शोधा आणि इथंच त्यांना मुक्कामी राहू द्या. म्हणजे किरकिर झाल्याच्या नंतर जी काय त्यांना तरतूद करायची किंवा जी काय कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलं ती कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी त्यांना पार पाडता येईल आणि शासनाचा विमानवारीचा खर्चही वाचेल. काय अन्याय झाला नेमका, मला वाटतं ही पण त्या ठिकाणी स्पष्ट होणं गरजेचं आहे. पण सगळ्यात महत्वाचं एक प्रकारे चांगलं झालं की त्यांच्या स्वतःच्या मुखातनं त्यांनी, तोंडातनं त्यांनी कबुली दिली की जिल्हा नियोजन समितीचा निधी आम्ही थांबवला.
कारण धाराशिवमधली जनता जेव्हा चिखलानं फिरते, खड्ड्याच्या अतिशय वाईट रस्त्याची अवस्था धाराशिवच्या नगरपालिकेच्या आवारातल्या रस्त्यांची झालेली आहे आणि ह्यांनी निधी थांबवल्यामुळं त्या रस्त्याची तशी अवस्था ही जनतेच्या आता लक्षात येईल. चांगलं झालं त्यांनी म्हणलं तसं. आज ग्रामीण भागातला शेतकरी स्वतःच्या शेतातल्या डीपी बसायची वाट बघतोय. आता पावसाळा सुरू झाला, आता कसं डीपी बसवता येईल? त्याही शेतकऱ्याच्या लक्षात येईल की केवळ ह्यांच्यामुळे आपला डीपी बसू शकला नाही आणि ह्यांच्यामुळे आपल्या शेताला पाणी असून त्या ठिकाणी पिकाला पाणी देता आलं नाही. अनेक गोष्टी आहेत, ग्रामीण भागातले रस्ते आहेत जे की ह्यांच्या स्थगितीमुळे थांबलेले आहेत आणि जनता निश्चितपणे ह्याचा हिशोब केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पण मला दुसरा प्रश्न त्यांना विचारायचा आहे की हा जो काही जिल्हा नियोजन समितीचा निधी आहे, धाराशिव जिल्हा नियोजन समितीचा, तो निधी कणकवलीची प्रॉपर्टी विकून दिलेला आहे का? आपली वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकून दिलाय का निधी? आपण इतका अधिकार सांगायला त्याच्यावर अतिशय चुकीचा आहे. हा, जर निधी आमची प्रॉपर्टी, समजा मी आहे, माझी वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकून जर मी एखादा निधी दिला असेल तर मी त्याच्यावर जरूर अधिकार सांगावा, बोलावा अधिकारानं. पण हा निधी कुणाचा आहे? सर्वसामान्य माणसानं जीएसटीच्या रूपानं, सर्वसामान्य माणसानं टॅक्सच्या रूपानं दिलेला हा पैसा आहे आणि त्या पैसाला आपली वडिलोपार्जित प्रॉपर्टी असल्यासारखं जर कोण सांगत असेल तर माझं जनतेला आव्हान आहे की तुम्ही लोकशाहीच्या माध्यमातून जी सत्ता ह्यांना दिली त्या सत्तेची मस्ती कुठपर्यंत यांच्या डोक्यात गेली, ती सत्तेची मस्ती उतरायची जबाबदारी सुद्धा जनतेची आणि निश्चितपणे जनता त्यांची ही मस्ती उतरवेल. नेमकं देश कुठल्या संविधान नावाच्या ह्याच्यावर चालतोय का नाही असंच म्हणायची वेळ आली. एक मंत्री जर अशा पद्धतीने विधान करत असेल तर धक्कादायक आहे. मला त्यांच्याच पार्टीची आठवण करून द्यायची. तुम्ही त्यांच्या पार्टीचा पाठीमागे जर बॅनर असेल ती जिथून बोलतात तिथून त्याच्या पाठीमागे लिहिलेलं आहे बघा, राष्ट्र प्रथम, द्वितीय पार्टी आणि व्यक्ती तृतीय. काय झालं ह्याचं? म्हणजे जनता खड्ड्यात पडून लोक मरतायत, मरू दे. लोकांना लाईट मिळत नाही, ना मिळू दे. जे ठेके नियमानुसार त्या ठिकाणी दिले गेले ते सुद्धा आम्ही रद्द करू आणि भारतीय जनता पार्टीच्याच, म्हणजे ही तर लोकशाहीची थट्टा आहे, खून आहे हा लोकशाहीचा. म्हणजे आमच्या बरोबर आले तर निधी, आमच्या बरोबर आले तर ठेका, ही काय पद्धत आहे? जनतेला माझं आव्हान आहे की ह्या वृत्तीच्या, ह्या प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी वेळीच ठेचणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आमदार म्हणून, खासदार म्हणून भले आम्ही एका पक्षाकडनं निवडणूक लढवली असेल, पण जेव्हा आम्ही निवडून येतो त्यावेळेस आम्ही संविधानाच्या माध्यमातून जी तरतूद आहे त्या तरतुदीप्रमाणे ईश्वराला साक्ष ठेवून आम्ही शपथ घेतलेली असते की मी कुणाही प्रती ममत्व भाव, आकसभाव ठेवणार नाही, सगळे समान आहेत असं समजून मी काम करेन. मी खासदार असताना सुद्धा त्यांना सांगायचंय, माझ्या मतदारसंघामध्ये मी प्रत्येक माणूस कुणी का असेना, मी कधी त्याला पक्ष विचारत नाही, जात विचारत नाही, धर्म विचारत नाही, तो माणूस आला आपल्याला त्याचं काम करणं आपलं कर्तव्य आहे, ह्या पद्धतीने मी काम करतोय. आणि मला वाटतंय अशा पद्धतीनं जर पार्टीचा अभिनिवेश आणून जर लोकांना, सर्वसामान्य लोकांना जे की त्यांच्या टॅक्सचे पैसे आहेत त्याच्यापासून, त्यांच्या सोयीसुविधापासून वंचित ठेवलं जात असेल, ठेके देण्याच्या बाबतीत जर अशा पद्धतीचं वक्तव्य होत असेल तर जनता ही सत्तेची मस्ती उतरवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
लोकशाहीमध्ये भाजपने विरोधी पक्षाचे आमदार खासदार यांचे निधी थांबवलेत, जेणेकरून विरोधी पक्षामधील आमदार आणि खासदार यांना त्यांच्या जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील कोणतीच कामे करता आली नाही पाहिजे म्हणून हा निधी थांबवलाय. पण हे लोकशाहीमध्ये कितपत योग्य आहे? खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जे काही सांगितलं त्याप्रमाणे जर पाहिलं तर कोणत्याही पक्षाचा आमदार असो किंवा खासदार असो, त्याला गावातील आणि जिल्ह्यातील आणि तालुक्यातील विकास कामासाठी निधी द्यायला हवा. हा निधी सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधूनच आलेला असतो. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जे काय सांगितलं याबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.